नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचा एकतीसावा हंगाम समाप्त. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार तेवीस चोवीस हा एकतीसावा ऊस गाळप हंगाम संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे दादा आणि ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे संपन्न झाला. हंगाम स्प समाप्तीप्रित्यर्थ कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सन्मती चौगुले या उभयतांच्या शुभहस्ते सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. त्याचबरोबर हंगामात उत्पादित झालेल्या साखर पोत्यांचे पूजनही करण्यात आले. या कारखान्याच्या एकतीसाव्या ऊस गाळप हंगामाकरिता दिनांक अकरा दहा दोन हजार तेवीस रोजी बॉयलर अग्निप्रदीपन होऊन दिनांक पंचवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी ऊस गाळपास सुरुवात झाली. कारखान्याने या हंगामामध्ये एकशे वीस दिवसात सोळा लाख अठरा हजार तीनशे सहा मेट्रिक टन इतके ऊस गाळप केले. या हंगामात कारखान्याकडे सोळा हजार चारशे पन्नास हेक्टर इतका ऊस गाळपासाठी आला होता. चालू हंगामामध्ये हेक्टरी सरासरी अठ्ठ्याण्णव मेट्रिक टन इतके ऊस उत्पादन मिळाले. मागील हंगामात ते पंच्याण्णव मेट्रिक टन होते. गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसकरिता ऊस विकास योजनेतून खते, बी बियाणे, तणनाशके, सूक्ष्म अन्नद्रव्ये, ठिबक सिंचन, क्षारपड जमीन सुधारणा यासाठी दहा कोटी त्रेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतक्या रकमेचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये सहासष्ट लाख बहात्तर हजार इतके अनुदान दिलेले आहे. यावेळी ऊस उत्पादक सभासद, तोडणी वाहतूकदार व मजूर आणि अधिकारी कर्मचारी यांचे कारखाना व्यवस्थापनाने आभार मानले. पुढील हंगामामध्ये या वर्षापेक्षाही अधिक ऊस गाळप होण्यासाठी सर्व सभासद व शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस नोंद देऊन गाळपासाठी पाठवावा असे आवाहनही संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांनी यावेळी केले. या कार्यक्रमासाठी कारखान्याचे संचालक अण्णासाहेब गोटखिंडे, आदगोंडा पाटील, कमल पाटील, सुकुमार किणिंगे, सूरज बेडगे, गौतम इंगळे, शीतल आमण्णावर, सुमेरू पाटील, दादासो सांगावे, माजी चेअरमन उत्तम आवाडे, माजी संचालक धनंजय मगदूम, कार्यकारी संचालक मनोहर जोशी, कामगार प्रतिनिधी सर्जेराव हळदकर तसेच इतर मान्यवर व कारखान्याचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.